ठाण्यातील चरई, लोकमान्य नगर, आळी आणि परिसरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या पाणी समस्येवरती तोडगा काढण्याकरिता आमदार संजय केळकर यांनी ठाणे महानगरपालिकेतील संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेतली. या बैठकीमध्ये उपायुक्त मनीष जोशी हे उपस्थित होते. पाणीपुरवठ्यातील अडचणी, कमी दाबाने येणारे पाणी तसेच इतर नागरिक समस्यांवरती याबाबत सखोल चर्चा करण्यात आली. बैठकीनंतर आमदार केळकर यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पालिका प्रशासनासोबत समन्वय साधत असल्याचं सांगितलं. त्यांनी लवकरच या प्रश्नावरती ठोस उपाययोजना करण्याचं आश्वासन देखील दिलंय. ठाणेकरांना नियमित आणि समाधानकारक पाणीपुरवठा मिळावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, असं देखील ते म्हटले. ठाणे शहरातील वाढती लोकसंख्या आणि पायाभूत सुविधांवरील ताण पाहता या समस्या मार्गी लागण्याकरिता पालिकेने त्वरित कारवाई करावी, अशी मागणी स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांनी केली आहे. यावेळी आमदार संजय केळकर यांच्यासोबत माजी नगरसेवक सुनेश जोशी, परिवहन समिती सदस्य विकास पाटील, इतर मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आज मी महापालिकेमध्ये अनेक विषयावर चर्चा करण्यासाठी आणि जे अफेक्टेड लोक त्या त्या ठिकाणचे आहेत त्यांना या ठिकाणी बोलवून चर्चा केली. पहिला अत्यंत आनंदाची गोष्ट म्हणजे सफाई कामगारांचा जो विषय हा गाजत होता गेलं वर्षभर, विधिमंडळात पण मी सातत्याने मांडत होतो की जो जो म्हणून खाणीत काम करतो तो सफाई कामगार आणि त्याला वारसा हक्क मिळाला पाहिजे. तर कोर्टाच्या माध्यमातून शासनाने देखील अधिकची कुमक पाठवून ती केस जिंकली आणि आमच्या म्हणण्याला त्या ठिकाणी दुजोरा मिळाला आणि प्रत्येकाला वारसा हक्क मिळणार अशा प्रकारचा कोर्टाने निर्णय दिला. तर त्यासंबंधीचं परत शासनाने देखील परिपत्रक काढायला पाहिजे. त्याशिवाय महाराष्ट्रातल्या नगरपालिका, महापालिका ज्या ज्या ठिकाणी म्हणून हे सफाई कामगार आहेत ज्यांना वारसा हक्क मिळाला पाहिजे त्यांना तो मिळणार नाही. आणि म्हणून शासनाच्या सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग यांच्या पाठीशी लागून आम्ही हे परिपत्रक देखील काल काढलं आणि हे परिपत्रक हे सबंध सगळ्या महाराष्ट्राभर गेलं. हे आता आम्ही ठाणे महापालिकेमध्ये पण दिलं की जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारचं कारण मिळणार नाही वारसा हक्क नाकारायला. आणि त्यामुळे हे परिपत्रक जे आहे हे आता पुरेसं आहे या सफाई कामगारांना वारसा हक्क मिळण्यासाठी. त्याचबरोबर पाण्याचा विषय जो आहे तो निरनिराळ्या स्तरावर माझा प्रयत्न सगळं चालू आहे की या ठिकाणी पाण्याची जर तूट भरून काढायची असेल, घोडबंदर परिसर असेल किंवा ठाण्याचा अन्य भाग असेल, तर पन्नास एम एल डी पाणी आम्हाला मिळालं पाहिजे. त्याच्याकरता मुंबई महापालिका, ठाणे, त्या ठिकाणी मुंबई महापालिकेचे आयुक्त, दोन्ही महापालिकांच्या अशा माझ्या चार मिटिंगा झाल्या आणि माननीय एकनाथ शिंदेसाहेब हे नगरविकास मंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनाही मी सांगितलं जवळजवळ दहा दिवस होऊन गेले की ह्या पाण्याचा विषय अत्यंत गंभीर आहे आणि तो आपण पूर्ण शहर पातळीवर पाण्याची प कमीत कमी पंचवीस एम एल डी तातडीने देऊन सोडवावा. आज डी पी डी सीमध्ये देखील जर त्या विषयाची चर्चा निघाली तर त्याच्यामध्ये मी मांडणार आहे. पण काही काही पॉकेट्समध्ये देखील फार मोठं पाण्याचं दुर्भिक्ष आहे आणि म्हणून आज धोबेआळी, चरई, लोकमान्य आळी हा सगळा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये जवळजवळ चार महिन्यापासून फार मोठा पाण्याचं दुर्भिक्ष आहे. दीड एक लाख लोक त्या ठिकाणी राहतात, किंबहुना त्याच्याही पेक्षा जास्त राहतात. तर आज पाणीपुरवठा खात्याच्या अधिकारी आणि त्या ठिकाणचे प्रातिनिधिक असे लोक, तसंच आमचे माजी नगरसेवक सुनेश जोशी, तसंच खारकराळीतली काही प्रतिनिधी, असं आम्ही एक मीटिंग घेऊन ॲक्शन प्लॅन ठरवला आहे. आत्ता ताबडतोब अधिकारी त्या स्पॉटवर पण गेलेले आहेत की हे पाणी जे आहे, कारण रोज टँकर लागतो, रोज टँकरने पाणी पुरवठा करायला लागतो आहे आणि हे सगळं जुन्या ठाण्यातली जुने जुने लोकं राहणारे या सगळ्या भागातले आहेत. तर त्याचा पण ॲक्शन प्लॅन ठरला आणि आठवड्याभरामध्ये हा टँकर मुक्त करण्याच्या दृष्टीने तो ॲक्शन प्लॅन झालेला आहे. आठवड्याच्या नंतर जर झाला नाही तर पुन्हा त्याचा फॉलोअपची मीटिंग घेऊन जोवरी त्या ठिकाणी पाणीपुरवठा सुरळीत होत नाही तोपर्यंत आमचा हा पाठपुरावा आणि हे त्याच्यावरच्या उपाययोजना चालू राहणार आहेत.